कसलाच अन्याय होणार नाही याची खबरदारी गावागावातला मराठा घेतोय. फक्त तुमच्याकडे एक जबाबदारी, एकजूट फुटून देऊ नका. बाकीचं सगळं मी बघतो. Devendra Fadnavis आंना काय षडयंत्र करायचे ते बघतो. आणखीन तो दरेकर मामा उठला पुन्हा नवीन एक, आता आणखीन लय येत. आता ना खरं सांगतो तुम्हाला, हे मराठ्याच्या खिशात येत बुवा असली जर तारा लागले मराठीत चालता चालता यांना कुंकड पाडून टाकी देईन, मेळ बी नाही लागणार. आणि आता ते येत नसते त्या बरीने, याच्यातलं तर एकही येत नसतं आता, किती ताकद लावली तरी. शेवटी जाताना एवढंच सांगतो, भावनिक होऊ नका आणि जात आणि लेकराला विसरू नका. वेळेवर जर त्यांच्या वेदना विसरलात, लेकराचे होणारे आरक्षणामुळे हाल जर विसरलात आणि नेत्यालाच मोठा करायचा प्रयत्न केला तर तुमच्या जातीचा आणि लेकराचं वाटोळं झालं म्हणून समजा. वेळेवर भावनिक होऊ नका. हे आगळ्या आगळ्या योजना आणतील. आता आणली बघा ती लाडकी बहीण, चांगली आहे ती योजना, चांगली, काय अडचण आहे, पैसेच आपले आहेत. Devendra Fadnavis काय नागपूरचं वावर ऐकलं का एखाद्यानं आपल्याला पैसे दिले? आपलेच पैसे आहेत. ते पेन घेतला तरी GST cut होतोय, बिस्किट पुडा घेतला तरी कट होतोय, काय घेतलं की कट होतोय, पैसेच आपलेत. घ्या, ती चांगली योजना आहे, काय अडचण नाही. पण फडणवीस साहेब, मला एक प्रश्न पडला, तुम्ही लाडक्या बहिणीला 1500 रुपये दिले, चांगलं केलं, ती चांगली योजना आहे का नाही ते पुढं बघू. घ्या ते आपले लोक बी घ्या, सगळे कामाला येते आणि पुढं दे. पण एक प्रश्न आहे, लाडक्या बहिणीला पैसे दिले पण भाच्याला आरक्षण लागतंय, त्याचं काय? आणि दाजी शेतात काम करतो, बांधावर त्याचा फेस पडाय काम करतो, त्याचं काय? दाजीच्या मालाला भाव पाहिजे ना. लाडक्या बहिणीला पैसे दिले, दाजीच्या मालाचं काय? दाजीचं कंबर मोड काम करू करू. आणि दाजी जर एखादा रूम न घेऊन मुंबईकडे निघाला मामाकडे, तर मग त्याच्या मालाला भाव पाहिजे दाजीच्या. लाडक्या बहिणी दिले चांगलं झालं, भाच्याच्या आरक्षणाचं काय? अरे तुम्ही आयुष्याच्या सुविधा द्या, तुम्ही हे चिरीमिरी वाटायचं बंद करा. हे 1500 रुपये आमच्या आयुष्याला पुरणार नाहीयेत, आम्हाला आयुष्याच्या सुविधा पाहिजेत. यासाठी या मराठ्यांचा आक्रोश आहे. तुम्ही आयुष्याचं आरक्षण द्या, हे मराठे तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचतील. शेतकऱ्याला आयुष्याच्या सुविधा द्या, करा शेतकऱ्याची कायमची कर्जमुक्ती. ते नाही करणार, 1500 रुपये देणार. तुम्ही शेतकऱ्यांना त्याच्या मालाला भाव द्या, त्याला 24 तास लाईट द्या, त्याला कायमस्वरूपीचं विदर्भाला, खानदेशाला आणि मराठवाड्याला पाणी द्या. माझा मराठा किंवा शेतकरी एक बी आत्महत्या करू शकत नाही.
तुम्ही हे चिरीमिरी वाटीता, आम्हाला आयुष्याचं देत नाहीत म्हणून तुम्ही पडता. पुन्हा ते आता लाडीगुडी लावतील 1500 रुपये. आता येऊन बघा तेव्हा आनंदाचा शिरा, दिवाळीला आनंदाचा शिरा आणते ती. ती भुंग्याने खाल्लेली डाळ ती 15 दिवस झाले भिजायला टाकले आजी ना, तरी मावशी तसाच हात मोकळा झाला, भिजलीच नाही. ही आनंदाचा शिरा, तो तेलाचा पुडा वाकडा तिकडा झाला, त्याच्यात पांढरं तेल. आमची मावशी ती पुडा फोडी, ती कढाईत टाकी, ती सगळं सरपंच संपत, पण ती काय पिवळ होत नाही तेल. मग काय त्याच्यात Devendra Fadnavis वंगण टाकीतो का काय करतोय? हे असलं नादी लावी तेवढं तर शेतकऱ्याच्या आणि मराठ्याचा बांधावर आहे. तुम्ही आम्हाला नादी लावू नका. लोक येड्यात काढायचा बंद करा. धनगरांचं आरक्षण देशात गाजलं होतं. कधी नव्हे तो उठाव गोरगरिबांचा धनगरांनी केला होता. त्यांना आयुष्याचं आरक्षण पाहिजे होतं. एसटीतून आरक्षण मिळालं तर गोरगरिबांचे लेकरं मोठी होतील, त्यांच्या लेकराला जास्तीच्या सुविधा मिळतील, म्हणून धनगर पेटून उठला होता. गोड बोलून Devendra Fadnavis चालता चालता आंदोलन मोडून टाकलं. तीच डाव मराठ्यांचं आंदोलन मोडायला सुद्धा वापरला होता. पण इथं खानदानी मराठ्यांचा जातवान पिल्लू आहे शेतकऱ्याचं. तो हे पैसे नको पद नको मला, आणि पैशाचं मग जमत नाही. पहिल्यापासून सवयच आहे आपल्याला, पैशाचं आपलं जमत नाही. तुमचे तरी आंघोळीला कपडे काढल्यावर खिसे तपासीत असते घरचे, नोट भिजन म्हणून. भाऊ आपण जर कपडे काढले ना, आपल्या खिशात कोणीच हात घालीत नाही. त्यांना माहिती आहे खिशात रुपयात नसतो खडकोजे, आणि याचं कुठं खिसे तपासीत. आपल्याजवळ काहीच नसतंय. आणि मला यासाठी लावली Devendra Fadnavis नी. आहे काय काही कळत आहे का? म्हणजे 70 हजारावाला चोट्टे चट्टे बारकुले फुरकुले त्यांजवळ, तिकडे यासाठी लावायचे तर माया मागं लावली. ते बिचारा ते कोमायट आहे का काय, ते बिचारा वाचून वाचून म्हातारं झालं राव. आता म्हातारपणाला त्याला काय येळ आणली त्याच्यावर. त्याला कधीतरी जीवनात त्याचा इतिहास झाला असता, कधीतरी म्हणला असता मी 20 लोक आत टाकले. त्याने धरून आणला घी सोडून देतो, त्याने धरून आणला घी सोडून देतो. ही असली शाळा यांची, आणि यासाठी लावली माया माग. मी भेट नाही, फक्त तुम्ही साथ आणि एकजूट ठेवा. तुमच्या लेकराला आरक्षण दिल्याशिवाय मी नाही हटत. होऊन जाऊ दे काय व्हायचं ती. मरण मी आता स्वीकारलेलं आहे. Devendra Fadnavis नी जो ट्रॅप रचलाय त्यात मरण आलं तरी घ्यायला तयार आहे, आणि समाजासाठी लढून उपोषण करून मरण आलं तरी मी ते घ्यायला तयार आहे. शेवटचा शब्द देतो तुम्हाला, की मला कितीही त्रास झाला आणि मला कितीही वेदना झाल्या तरी शेवटच्या मरणाच्या घटका सुद्धा तुमच्याच पायावर मोजणार, पण गद्दारी तुमच्याशी कधीच करणार नाही. माझा जीव जरी गेला मी मात्र ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण मिळवून दिल्याशिवाय हटत नाही. नसता हे सरकार जर आपल्याला ह्या राहिलेल्या महिना दीड महिन्यात जर आरक्षण ओबीसीतून नाही दिलं तर सरकारचा सुपडा साफ केल्याशिवाय मराठ्यांनी मागे सरकायचं नाही. आपल्या घोंगडी बैठकीचा उद्देश मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळवून द्यायचं. आपल्या 8-9 मागण्या त्या आचारसंहिता लागायच्या आत मंजूर करायच्या. आपल्याला राजकारणात जायचं नाही. या घोंगडी बैठकीचा उद्देश मराठ्यांना राजकारणात जायचं नाही, मलाही जायचं नाही, पण नाही दिलं तर आपल्या समोर पर्याय नाही. सत्ता मराठ्यांना काबीज करावीच लागणार आहे. गोरगरीब ओबीसी, गोरगरीब मराठा, मुस्लिम, दलित, गोरगरीब शेतकऱ्यांनी एकजूट राहायचं आणि आपले प्रश्न नाही सुटले तर यांना याच्यातून घालवायचं म्हणजे घालवायचं. सावध राहा. जातीच्या वेदना आणि मुलाच्या वेदना विसरू नका. मराठ्यांची हार होऊ द्यायची नाही. कितीही आमदार, खासदार, मंत्र्यांनी अन्याय केला, किती त्रास झाला, मराठ्यांना एकजुटीने सामना करा. गरीब मराठ्यात प्रचंड शक्ती आहे. गरीब मराठे एकजूट व्हा आणि समोरच्या संकटाचा सामना आपल्याला पुढे करायचा आहे. जाताना पुन्हा एकदा सांगतो, एकजूट फुटून देऊ नका. तुमच्या साथीची आणि आशीर्वादाची आणि साथ देण्याची हीच योग्य वेळ आहे. आता फक्त भावनिक होऊ नका. जातीचे लेकरं आणि जात मोठं करण्यासाठी सगळी 100% ताकद मराठ्यांनी वापरा, हीच विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.
या ठिकाणी कोणी स्टेजवर जाऊ नका, अतिशय सुरक्षितपणे व्यवस्थित दादांना खाली यायचंय.